मोफत प्रवास करायचा आहे, परत तिकीट काढून प्रवास करायचा आहे. नाहीतर म्हणाल त्या दिवशी आम्हाला फुकट दिलं ना, आता काय पैसे घेताय. आजच्या दिवसापुरतंच आहे, कारण आज उद्घाटन आहे. त्याच्यामुळं सवयी चांगल्या लावा. नाहीतर मी मगापासून बघतोय, मी महाराष्ट्रात फिरत असतो, वेगवेगळ्या भागात जात असतो, परंतु तुम्ही अशा चेकाळलाय, तुमचे नेते उठले की वो काय तुम्ही कधी रे सुधारणार तुम्ही. परत मग मी बोललो की दादा आले आणि आम्हाला बोलले. अरे जग कुठं चाललंय, इतर देश कुठं चालले, इतर राज्य कुठं चालली. आपण जरा आत्मचिंतन आत्मपरीक्षण करा, कशामध्ये आपण वाद घालतोय, कशा करता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात. अरे आपण सगळे माणूस आहेत, माणूस माणुसकी दाखवा. शेवटी आमच्या राज्याला, महायुती सरकारला सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा. आम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा राजकारण करायला आलेलो नाहीये. आम्ही समाजाचं भलं करायला आलेलो नाही. देशाचे पंतप्रधान आमच्या पाठीशी आहे, केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, राज्याचे मुख्यमंत्री सतत त्या ठिकाणी काम करतायत. कुठल्याही विकास कामाच्या बद्दल कुणी जर अडथळा आणला तर अधिकाऱ्यांना सांगतात इथं राजकारण करायचं नाही, इथं.